आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो नमस्कार. महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्र हो, सध्या निवडणुका महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती या लवकर होतील असं वाटत नाही. तारीख पे तारीख पडत असताना दुसरीकडं या पक्षातून त्या पक्षात जाण्याचं जे काय मानसिकता आहे ती मात्र वाढलेली आहे. निवडणुका कधी का होईनात, पण आत्ताच आपण प्रवेश देऊन ठेवूया किंवा आत्ताच आपण प्रवेश करूया अशी दोन्हीकडनं मानसिकता सध्या दिसत आहे. त्यामुळं येत्या महिन्याभरात गुढीपाडव्यानंतर राज्यात अनेक भूकंप होतील, राजकीय भूकंप, अनेक जण या पक्षातून त्या पक्षात उडी मारतील. मित्र हो, 27 फेब्रुवारीला महाधुरळावर एक मी बातमी दिली होती की सांगली जिल्ह्यातील 5 माजी आमदार हे पक्ष बदलणार. हे 5 माजी आमदार कोण, ते कोणत्या पक्षात आहेत आणि ते कोणत्या पक्षात जाणार या संदर्भात अंदाज मी दिला होता आणि तो अंदाज आता खरा ठरणार हे निश्चित झालेलं आहे. गुढीपाडव्यानंतर सांगली जिल्ह्यातील 5 माजी आमदार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं आता एप्रिल महिन्यात अजित पवारांची सांगली जिल्ह्यातली ताकद एकदम वाढणार आहे. हे कोण आहेत 5 माजी आमदार? त्यामध्ये आहेत माजी मंत्री अजित घोरपडे, जे कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यातले नेते आहेत, काही वर्षे आमदार होते, मंत्री होते, सध्या भाजपसोबत आहेत, पण ते आता अजित पवारांच्या गटात दाखल होणार हे निश्चित झालेलं आहे. दुसरे आहेत राजेंद्र अण्णा देशमुख, हे देखील आता लवकरच अजित पवारांच्या गटात दाखल होणार हे निश्चित झाले आहे, तेही माजी आमदार आहेत. तिसरे माजी आमदार आहेत विलासराव जगताप जतचे. भाजप त्यांनी सोडला, भाजप म्हणून काढून टाकल्याची प्रक्रियाही झाली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी बंडखोरी करायला लावली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ते भाजपला रामराम केलेलाच आहे. आता ते अजित पवारांचं घड्याळ हातात बांधणार आहेत. चौथे आहेत माजी आमदार मानसिंगराव नाईक, जे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, त्या पराभवापासून ते आता शरद पवारांचा गट सोडून अजित पवारांच्या गटाकडे त्यांची पावलं वळालेली आहेत.
पाचवे माजी आमदार आहेत शिवाजीराव नाईक, हे सुद्धा मंत्री होते. हे देखील आता शरद पवारांचा गटाला रामराम करून अजित पवारांच्या गटाकडं यांची आगेकूच सुरू झालेली आहे. म्हणजे हे पाच माजी आमदार हे अजित पवारांच्या पक्षात एप्रिल महिन्यात जाणार. वाळवा किंवा शिराळा या भागात एखादा मोठा मेळावा घेऊन या पाचही माजी आमदारांना आपल्या तंबूत अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार हे घेतील, ज्यामुळं सांगली जिल्ह्यात अचानक राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढेल. कारण आता सध्या इंद्रेश नायकवडी हे विधान परिषदेचे एकमेव आमदार आहेत. यापेक्षा पलीकडे ताकद फारशी अजित पवारांची या जिल्ह्यात नाही, पण या पाच माजी आमदारांच्या प्रवेशामुळं अजित पवार गटाची ताकद निश्चितपणे वाढणार आहे. दुसरीकडे या पक्षात असलेले भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील हे मात्र अजित पवारांच्या पक्षात रमताना दिसत नाहीत. त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे तर भाजपचे क्षेत्रीय अध्यक्ष आहेत त्या मतदारसंघातील तासगाव कवठेमहांकाळचे. त्यामुळे मुलगा भाजपमध्ये, वडील राष्ट्रवादी अजित पवार गटात, हे जरी समीकरण असलं तरी संजय काका पाटील कोणत्याही क्षणी पुन्हा भाजपमध्ये जाणार हे नक्की आहे. भेटीगाठी झालेल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी त्यांनी घेतलेल्या आहेत. फक्त प्रवेश कधी एवढाच शिल्लक आहे, कारण भाजपच्या व्यासपीठावरती वावरत आहेत. छुपा प्रवेशही झाला असेल, फक्त अधिकृत प्रवेश कधी एवढाच भाग आता शिल्लक आहे. निशिकांत पाटील यांनाही वाटतंय की आपण भाजपमध्ये जावं, पण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची जी चर्चा सुरू आहे की भाजपमध्ये येण्याची, त्यामुळे तिथं गेल्यानंतर पुन्हा सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली असं होऊ नये म्हणून त्यांचा प्रवेश थांबलाय. ते अजित पवार गटात रमलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढील महिन्यात अजित पवार गटाची ताकद वाढेल. 27 फेब्रुवारीला महाधुरळानं जी बातमी दिली होती ती बातमी पुढील महिन्यात खरी ठरेल आणि महाधुरळाची 55वी बातमी जी राजकीय अंदाज जो तंतोतंत अंदाज आपण देत आहोत ते 55वी बातमी पुढील महिन्यात खरी ठरणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच पद्धतीनं काही राजकीय बातम्या हव्या असतील, माहिती जाणून घ्यायची इच्छा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.